नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण छ या अक्षरापासून सुरू होणारे वेगवेगळे चित्र पाहणार आहोत आणि शब्द ऐकणार आहोत. त्याआधी छ हे अक्षर कसे दिसते ते पाहूया का आपण? पहा, हे आहे छ हे अक्षर. चला तर मग चित्र पाहूया आणि शब्द ऐकूया. छत्री, छत, छत्तीस, छल्ला, छिद्र, छिलणे, छप्पन्न, छडी. हे होते छ या अक्षरापासून सुरू होणारे वेगवेगळे चित्र आणि शब्द. व्हिडिओला Like आणि Share करा आणि चॅनलला SUBSCRIBE नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bell Icon ला Press करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.